रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा, ओवी क्रमांक आहे 169 पासून. ज्ञानेश्वर माऊली पुढे बोलतात, फलाची इच्छा करणारा पुरुष ज्याप्रमाणे कर्माचरण करतो त्याप्रमाणे ज्ञानवानानेही कर्माचरणावर विशेष भर दिला पाहिजे. कारण पार्था, पुढे होणाऱ्या लोकसमुदायाचे रक्षण करणे अवश्य आहे. म्हणून थोरांनी स्वतः सन्मार्गाने वागून लोकांनाही धर्माच्या मार्गास लावावे. परंतु सामान्य जनाला आपण कोणी अलौकिक पुरुष आहोत असे भासवू नये. त्याचप्रमाणे कर्माचरणे करून चित्त शुद्ध होण्यापूर्वीच त्यांना नैष्कर्म ब्रह्मस्थितीचेही ज्ञान सांगू नये. कारण धनुर्धरा, जे मूल स्तनपान देखील मोठ्या आयासाने करते ते पक्वान्ने कसे बरे खाणार? म्हणून त्याला ज्याप्रमाणे ती देऊ नये त्याप्रमाणे कर्माचरण करण्यासही जो अनधिकारी आहे त्याला ज्ञानमार्गाची थोरवी थट्टेत सुद्धा सांगू नये. त्याला सत्कर्माचेच आचरण करण्यास लावावे. सत्कर्माचीच प्रशंसा करावी आणि निष्काम झालेल्या पुरुषांनीही सत्कर्म आचरण करून दाखवावे. वर्णाश्रम धर्म रक्षणाकरिता कर्ममार्गाचे आचरण करीत असताना त्यांना कर्मबंध भोगावा लागणार नाही. बहुरूप्यांनी जरी राजा राणीची सोंगे घेतली तरी त्यांच्या मनात स्त्री पुरुष भाव मुळीच नसतो, पण लोकांना दाखविण्याकरता ते तसे वागतात. आता तीच कर्मे अज्ञानास कशी बाधक होतात असे जर म्हणशील तर अर्जुना, असे पहा, दुसऱ्याचे ओझे आपल्या डोक्यावर घेतले तर आपली मान अवघडणार नाही का, सांग बरे. त्याचप्रमाणे प्रकृतीच्या गुणांमुळे जी बरी वाईट कर्मे उत्पन्न होतात त्यांचा कर्ता मीच आहे असे अज्ञ मनुष्य भ्रमाने म्हणतो. अशा रीतीने 3.5 हात देहाचा अभिमान धारण करणाऱ्या पुरुषाला हा नैष्कर्म स्थितीचा परमार्थ प्रकट करू नये, कारण त्याला अनधिकारामुळे परमार्थ तत्व कळणार नाही आणि तो कर्मापासूनही भ्रष्ट होईल. असो अर्जुना, हे राहू दे, प्रस्तुत तुझे हित कशात आहे ते तुला सांगतो, लक्ष देऊन ऐक. ज्यामुळे सर्व कर्म उत्पन्न होते तो देह अभिमान तत्वज्ञानाच्या ठिकाणी मुळीच नसतो. ते ज्ञानी देहाचा अभिमान सोडून गुणकर्मातील होऊन देहात फक्त साक्षीत्वाने वागतात. म्हणून सूर्य ज्याप्रमाणे जगतावर प्रकाश पाडतो पण जगाच्या कर्मांनी लिप्त होत नाही, त्याप्रमाणे ते जरी देह धारण करतात तरी देहकर्मांनी बद्ध होत नाही. प्रकृतीच्या अधीन होऊन जो वागतो व गुणांच्या सपाट्यात सापडतो तोच कर्माने लिप्त होतो. इंद्रिय गुणांच्या अधीन होऊन आपापल्या व्यापारात वर्तत असता ते दुसऱ्याचे कर्म मीच करतो असे तो मुद्दाम अंगावर घेतो. म्हणून सर्व विहित कर्माचे आचरण करून तू ती मला अर्पण करावी, पण चित्तवृत्ती मात्र सदैव आत्मस्वरूपी ठेवावी.
या कर्माचा कर्ता मी आहे आणि अमुक फलासाठी मी हे करत आहे असा अभिमान तू आपल्या चित्तात उत्पन्न होऊ देऊ नको. तू शरीराच्या स्वाधीन न होता सर्व इच्छा सोडून दे आणि मग सकल भोग यथाकाली भोग. एवढ्याकरिता आता हातात धनुष्य घेऊन रथावर बैस आणि आनंदाने वीरवृत्तीचा स्वीकार कर. जगात तू आपली कीर्ती वाढव, स्वधर्माचा महिमा वाढव आणि दुर्योधनादी दुष्टांच्या भारापासून या पृथ्वीला सोडव. पार्था, आता तू निशंक होऊन या युद्धाचे ठिकाणी लक्ष दे. याशिवाय दुसरे काही बोलू नको. अर्जुना, या माझ्या अबाधित मतांचा जे मोठ्या आदराने स्वीकार करून त्याचे श्रद्धापूर्वक आचरण करतील ते सकळ कर्माचे आचरण करून कर्मरहित आहेत असे जाण. म्हणून हे माझे मत निश्चयाने आचरण्यास योग्य आहे. नाहीतर देहाचे पाशात गुंतून इंद्रियांचे लाड पुरवून जे माझे मताचा तिरस्कार करून टाकून देतात, जे त्याला सामान्य समजतात, त्याची थट्टा करतात किंवा वाचाळपणे ती व्याजस्तुती आहे असे म्हणतात, ते मोहरूपी मद्यपान करून भुललेले, विषयरूप विषाने व्यापलेले आणि अज्ञानरूप चिखलात रुतलेले आहेत असे निसंशय समज. पहा की प्रेताच्या हाती दिलेले रत्न वाया जाते किंवा जन्मांधाला उजाडले तरी त्या प्रकाशाचा त्याला काही उपयोग होत नाही. अथवा चंद्रप्रकाश ज्याप्रमाणे कावळ्याच्या उपयोगी पडत नाही त्याप्रमाणे जे मूर्ख आहे त्यांना हा विचार रुचत नाही. तसेच पार्था, हे जन या परमार्थापासून परान्मुख आहे त्यांच्याशी भाषण सुद्धा करू नये. कारण ज्याप्रमाणे पतंग दिव्याचा मत्सर करतात त्याप्रमाणे ते जन त्या विचारावर भरवसा न ठेवता उलट त्याची निंदा करतात. पतंगाने दिव्याला आलिंगन दिले असता तेथेच त्याचे जसे बिनचूक मरण येते तसे विषयाचरण करण्यातच आत्मघात आहे.